नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आता पण ह्या व्हिडिओमध्ये आठवड्याभरात पाऊस केव्हा कमी होईल, काय कमी होणार नाही याचा थोडासा अंदाज घेऊया. सध्याला जर पाहायला गेलं तर पावसाचा जोर जो आहे, जी चक्राकार स्थिती कमी दाबा क्षेत्र तयार झालं होतं ते थोडं पुढं निघून गेलेलं दिसतं आहे अरबी समुद्रामध्ये, उद्यापर्यंत जाईल. आणि तिथून एक संपूर्ण उत्तर महार महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. त्या कमी दाबाच्या सक्रियतेमुळे पावसाचं प्रमाण थोडासा टिकून राहण्याची शक्यता आहे. तरी पण अनेक भागातून पावसाचा जोर थोडासा कमी होणार आहे. आता कशी आहे परिस्थिती पाहूया. सिंधुदुर्ग पट्टा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर ह्या भागातून मध्यम ते जोरदार पाऊस असणार आहे. दापोली, रत्नागिरी, कराड आणि इकडे राजापूर, गोरेगाव, जे जेजुरी, मुंबईपर्यंत पावसाचा जोर मध्यम ते मुसळधार असणार आहे. आणि तसंच नाशिक ते नंदुरबार, मालेगाव, मनमाड ह्या परिसरातसुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस असणार आहे. नंदुरबारच्या पूर्वेस नंदुरबार धरून धुळे, साक्री ह्या जळगावपर्यंत पाऊस हलका मध्यम स्वरूपाचा असणार आहे चोवीस तासामध्ये. तिथून मध्य भागात बघायला गेलं तर मध्य महाराष्ट्रामध्ये अकोला, जालना, लोणार, छत्रपती संभाजीनगर, पैठण, माजलगाव ह्या भागात हलका मध्यम असणार आहे. बीड परिसरात त्या अहमदनगर पट्ट्यातसुद्धा पावसाचा जोर थोडासा कमी झाला आहे, तरी पण पावसाची रिपरिप असणार आहे. जामखेड परिसरात पावसाचा जोर असणार आहे. इंदापूर परिसर असणार, सोलापूर, पंढरपूर ह्या भागातून जो थोडासा पावसाचा जोर कमी झालेला दिसून येते. जतच्या पूर्वे साईडला सांगली आणि जत पट्टामध्ये पाऊस थोडासा असणार आहे, म्हणजे हलकामध्ये पाऊस असणार आहे. इकडे तुळजापूर ते लातूर पट्ट्यात पावसाचा जोर थोडासा कमी आहे, लातूर, परळी वगैरे. आणि तिथून इकडे द पूर्वेकडे पाहायला गेलं तर नांदेड परिसरातून पुसाड, वाशिम, करंजा, यवतमाळ, अकोला हे जे उत्तर पट्टा आहे ह्या पट्ट्यामध्ये मध्यम ते काहीसा उत्तर भागात विदर्भाच्या जोरदार पावसाची शक्यता चोवीस तासामध्ये आहे. त्यामध्ये नागपूर, वर्धा, नाग गोंदिया परिसर, चंद्रपूर, गडचिरोली हा परिसरामध्ये मध्यम ते मुसळधार प्रकारचा पाऊस असेल. आणि तिथून दक्षिणेकडे पाहायला गेलं तर थोडा थोडा पाऊस जास्त पावसाचा जोर कमी झालेला दिसून येतो आहे. एकंदरीत दक्षिण महाराष्ट्रातून थोडा थोडासा पाऊस कमी झालेला आहे. तेलंगणा परिसरातसुद्धा पावसाचा जोर कमी आहे, पण दक्षिण भागातून चोवीस तासामध्ये पावसाचा जोर थोडासा कमी दाखवतो आहे. आणि तिथून पाहायला पाहायला गेलं तर जिंतूर, हिंगोली ह्या भागात थोडासा आणखीन चार दोन चोवीस अठ्ठेचाळीस तासामध्ये हाय ती जशी ती परिस्थिती म्हणजे पाऊस थोडासा कमी राहणार आहे, पण कोकणपट्टीत पावसाचा जोर वाढेल. सांगली जतपट्ट्यात पावसाचा जोर टिकून राहील आणि पुढे अठ्ठेचाळीस बहात्तर तासानंतर परत एकदा पावसाचा जोर होण्याची शक्यता आहे. त्यावेळी कोकणपट्टी संपूर्ण जोरदार आणि मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे आणि संपूर्ण उत्तर भारत, मध्य भारत ते उत्तर भारतामध्ये अतिवृष्टी किंवा मुसळधार, अतिमुसळधार पाऊस पडायची शक्यता उत्तर भारतामध्ये आहे. आणि तिथून खाली दक्षिणेकडे आपल्या राज्याकडे पाहायला गेलं तर विदर्भ पट्ट्यात जोरदार ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. बहात्तर तासानंतर उर्वरित भाग हलकामध्ये पाऊस असणार आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या.